नाही, विषय तुम्हाला सांगतो की पाण्याचं रोटेशन ह्या घोड शाखेचं 16 फेब्रुवारीला सुरू झालं आणि त्याच्यानंतरचं हे जे रोटेशन उन्हाळी हंगामाचं जे आहे म्हणजे रब्बीचं 16 फेब्रुवारीला चालू झालं आणि ते नंतर साधारणतः एक 10-20 मार्चच्या आसपास ते बंद झालं. मध्ये जरा काय ऑब्स्ट्रक्शन आले, कॅनॉल एक दोन वेळा बंद झाला होता. परिस्थिती अशी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे नियोजन पाण्याचं झालेलं होतं त्यानुसार हे रोटेशन 25 ते 28 तारखेच्या दरम्यान घोड शाखेला पाणी सोडण्याचं आणि मीना शाखेला सोडण्याचं नियोजन झालेलं होतं. आता ह्याचं नियोजन होत असताना याची कालवा सल्लागार समितीची खात्याचे मंत्री विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याची मीटिंग होत असते. परंतु 25 तारखेला जाऊन मी स्वतः सिंचन भवनला कृष्णा खोरेचे MD Kapule साहेब, चीफ इंजिनियर धुमाळ साहेब यांना जाऊन भेटलो आणि त्यांना परिस्थिती सांगितली. तर त्यांनी सांगितलं की साधारणतः सोमवारी म्हणजे 28 तारखेच्या दरम्यान मीटिंग होईल आणि पाणी सुटेल. परंतु मीटिंग न घेतल्यामुळं जे 25, 26, 28च्या दरम्यान पाणी सुटणार होतं ते लेट झालं. आज नंतर तारीख आज 3 आहेत, 7 एक दिवस झाले आणि आता त्यांनी मीटिंग जी लावली ती 5 तारखेला लावलेली आहेत. आता बऱ्याच जणांना काहींचं वाटतं की पाण्याच्या बाबत कुणीही विनाकारण राजकारण करू नये. आताही तुम्हाला अनेक शेतकऱ्यांनी फोटो दाखवले. आता हे शंकरराव टिमगिरे आहेत शेतकरी, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं असताना देखील दुपारी त्यांनी पाण्यामध्ये उडी टाकली. याचं कारण की त्यांच्या जनावरांना पिण्याच्या पाण्याकरता देखील टँकर चालू आहे आणि अनेकांना आता बोरला देखील पाणी राहिलेलं नाही. प्रश्न असा आहे का तुम्हाला जर ॲक्शन घ्यायची तर ती तुम्ही 2 दिवसांनी घेणारच आहेत ना. परंतु मंत्र्यांशी काल सकाळी माझं 1:45 वाजता 9:45ला मी बरोबर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी बोललो. ते मी म्हटले की चीफ इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह यांना मी आदेश देतो आणि म्हटलं ठीक आहे पाणी सुटणार आहे. मग आम्ही त्यांची वाट पाहिली. रात्री मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडूसकरांना रात्री बरोबर 10, 10:15ला फोन केला. चीफ इंजिनियरला देखील 10:30, 11 दरम्यान फोन केला, परंतु ते म्हटले काही चर्चा झाली नाही. म्हटले मीटिंगमध्ये तो निर्णय होईल, मंत्र्यांशी काय बोलणं झालं नाही. आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे की केवळ मिटिंगांमुळं जर पाणी सोडायला विलंब होत असेल तर इकडं पिकं त्या होरपळून जळून चाललेले आहेत. आज पाणी आहे, पाणी सोडायचं आहे, पण आज का उद्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी काही बोलत नाहीत, त्यांनी देखील आग्रह धरायला पाहिजे होता का माझ्या मतदारसंघातले लोकांची पिकं त्या ठिकाणी जळत असताना आज 12 गाव आहेत, जुन्नर तालुक्यातली गाव आहेत, पुन्हा मीना शाखेचा तोच प्रॉब्लेम आहे का जुन्नरची गावं, शिरूरची गावं पिकं त्या ठिकाणी जळत आहेत. तुम्ही पाणी मिटिंगमुळे जर तुम्ही कार्योत्तर मंजुरी देता येते, मंत्र्यांनी तोंडी आदेश जरी दिला, लेखी जरी दिला तरी त्या मिटिंगमध्ये ते घेता येतं. याचं कारण असं की मधल्या काळामध्ये निघोज टाकळीचं जे कुंड आहे मळगंगा यात्रा होती, पाणी नव्हतं भाविकांकरता, मंत्र्यांनी सांगितलं लगेचच्या लगेच पाणी सोडलं, प्रश्न मार्गी लागला. पण आज आम्हाला एवढंच सांगायचं आहे, आता आम्ही ऐकलंय पण माऊली माझ्या कानावर असं आहे की आपण ज्यावेळी लोकांच्या भावना जाणून घेऊन की इथं दुपारी येऊन आंदोलन केलं, पाण्यामध्ये उड्या टाकल्या, त्यानंतर घोडशाखा कालव्यामध्ये आम्ही बैठक देखील मांडली आणि त्याच्यानंतर समोरच्या बाजूला म्हणजे सत्ताधारीत हे म्हणतात हे स्टंटबाजी त्या ठिकाणी करतायत. अरे जर तुम्हाला लोकांचे, तुम्ही या शेतात जा आणि आमची स्टंटबाजी आहे का लोकांचे माल त्या ठिकाणी जळत आहेत हे पहा, तुमचं जळत नाही म्हणून तुम्हाला त्याची कळकळ लागत नाही, परंतु ज्याचं जळतंय त्याला त्या ठिकाणी कळतंय. आता आज हे झालं की त्यांची एक पद्धत आहे. आता हे काय करणार, उद्या एखादी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेणार आणि मग सांगणार असं झालं तसं झालं आणि आम्ही सांगतो आणि लगेच पाणी तू त्या ठिकाणी लगेच सुटलं गेलं. वाद आम्हाला श्रेयवादाशी घालायचा नाही. आमचं त्यांना अजूनही म्हणणं आहे, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही मंत्री देखील आहात, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही आत्ताच्या आत्ता मंत्र्यांना त्या ठिकाणी फोन करून सांगा की पाणी माझ्या मतदारसंघामध्ये आहेत, जुन्नरचं आहेत, शिरूरच्या लोकांना पाणी लागते, तुम्ही आज पाणी त्या ठिकाणी सोडून द्या, परवाच्या दिवशी आपण मीटिंगमध्ये त्या ठिकाणी मान्यता त्या ठिकाणी घेऊ. पण त्यांनी तो आग्रह धरला पाहिजे, ते धरत नाहीत. म्हणून आमचं आता ठरलंय काय व्हायचं असेल ते होईल. आम्ही इथं आलेलो आहोत, माऊली खंडागळे आहेत इथं, शिवसेनेचे नेते आणि शेतकरी बाकीचे सगळे उपस्थित आहे आणि गावचे सरपंच देखील आहेत. की आता आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, त्यांना आम्ही अल्टिमेटम दिला होता की जर तुम्ही 7 वाजेपर्यंत नाही केलं तर आम्ही इथं येऊन ते लॉक तोडणार, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला अटक करा, काय करायचं, पोलीस फाटा इथं आहे, त्यांनी सांगावं काय करायचं काय नाही. काय 24 तासांनी त्यांना फरक पडतोय.
पाणी समोरून चाललंय आणि आमची पिकं शेजारी जळतायत, हा कुठला न्याय? सत्तेतल्या मंडळींनी जाणीवपूर्वक प्रत्येक वेळेला असं करायचं. साधं लॉजिक आहे, कधीतरी ह्या याच्यातल्या एकाने यावं, बघावं, एक उसाला पाणी कमी पडलं तर त्याचं टनेज किती घटतंय, कांद्याला एक पाणी कमी पडलं तो कांदा टिकतो का, त्याचं वजन किती घटतंय, काय परिस्थिती होती, या सगळ्याचा अभ्यास हे सगळे शेतकरी म्हणून स्वतःला शेतकरी म्हणून घेत आहेत. आणि पुन्हा माझं तेच म्हणणं आहे की हे सगळी मंडळी म्हणतायत की आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, शेतकऱ्याची मुलं आहोत. अरे बाबांनो, मग तुम्हाला शेताला पाणी कधी लागतंय हे कळत नाही वय. हा म्हणजे हा जाणीवपूर्वक चालवलेला स्टंट आहे. तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, साहेबांकडून तुम्ही जर रोटेशनच्या तारखा घेतल्या तर आता साधारणतः 25 ते 28च्या दरम्यान पाणी सुटून जाणं आवश्यक होतं. परंतु दुर्दैवाने मी सकाळी देखील हेच बोललो की कार्योत्तर मंजुरी देऊन आधी तुम्ही पाणी सोडू शकता, हे घडतंय. कितीतरी गोष्टी प्रशासनामध्ये अशा घडल्या जातात. तशा पद्धतीने जर पाणी सोडलं तर शेतकऱ्यांचा तळतळाट तुम्हाला लागणार नाही, नाही तर शेतकऱ्यांचा तळतळाट वाईट आहे. आता इतकी वाईट परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे माल तर जळालेत, जनावरांचा, मुख्य जनावरांचा चारा देखील जळायला लागलाय. काय करायचं त्यांनी? ते शंकररावनी नाही, आमच्याकडे देखील मांजरोडीला अशीच अवस्था.
किती गावांची अशी परिस्थिती?
आमच्या ह्या घोड शाखेवरच्या सगळ्या गावांची अशीच परिस्थिती आहे.
किती गाव?
काहींना नदीच्या साधारणतः 10-11 गाव आहेत ही सगळी.
आता 12 गावं बाधित होतात.
कळंब, लौकी, मांजरवाडी, जाधववाडी, रांजणी, थोरंदाळ, जवळ, भराडी, नागापूर ही सगळी गावं, खडकी राहिलं त्याच्यामध्ये, ही सगळी गावं आहेत. आणि साहेब दोन गोष्टी असतात, एक लक्षात घ्यावं, आता लोक हुशार झालेली आहेत, पाण्याच्या नियोजनावरती ते पिकं करतात. आता तुम्हाला पटणार नाही, आमच्या कैक मुलांनी, कैक तरुण शेतकऱ्यांनी फ्लावरीचं बी रोप बुक करून ठेवले. काहींचं आता मला आमच्या खोडद मीना शाखेचा प्रश्न होता, 3 जणांचे फोन आले होते. 5 लाख रोपं तिघांनी बुक केलेली आहेत, त्याची लागवड करायची, रोप नर्सरीवाला म्हणला तुम्ही घेऊन जा. त्या शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान आहे. तुमच्या पाण्याच्या नियोजनावरती शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं होतं. म्हणजे सगळ्यांना हे सांगितलं, म्हणजे आता कोकणे साहेब ते इथे, पण मी देखील साहेबांशी, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडुसकर साहेबांशी बोललो, त्यांनी मला हे सांगितलं होतं की साधारणतः 30च्या अगोदर आपलं पाणी सुटेल. आणि साहेब परत परत ते सांगायला लागतंय की आज जर पाणी सुटलं तर पुढच्या गावांना पाणी शेतामध्ये बोरला, विहिरीला सांगायला याला 7-8-10 दिवस जातात. म्हणजे आज पाणी सुटलं तर 10व्या 12व्या दिवशी आमची मोटर चालू होऊ शकते, जर त्याला पाणी येईल. म्हणजे हा जो काय म्हणू आपण 8 तास कशासाठी चाललाय, याच तारखेला त्याच तारखेला, काय परिस्थिती आहे, का अडचण काय, 2-3 दिवसांनी अडचण काय होते. आणि आम्हाला सांगितलं ना 28ला सुटतंय, 30ला सुटतंय, 2ला सुटतंय. हा जो पोर खेळ चाललाय हा वाईट आहे.
काही लोकप्रतिनिधी म्हणतात 2 दिवस वाट पाहायला काय हरकत नाही.
त्या लोकप्रतिनिधीला म्हणावं तुम्ही या, तुम्ही जरा शेतात बघा.
ते लोकप्रतिनिधीला आमचं एकच सांगणे, तुला जेवढं मिळतंय ना सरकारचं महिन्याला पगार बिगार सगळे भत्ते बित्ते ना, ज्या शेतकऱ्यांना जळाले ना त्यांना देऊन टाक, मग कळल कळकळ कशी काय. यात
तुमची आता काय भूमिका आहे?
आम्ही गेट तोडणार.
आता आम्ही आलो गेट तोडायला.
निकम साहेब, कालवा सल्लागार समितीची बैठक यावेळीची सोमवारी अहिल्यानगरला ठेवलेली आहे. दरवेळची बैठक ही पुण्यात होत असते.
आता बऱ्याच वेळा मिटिंगा मुंबईला देखील, मी पूर्वी कालवा सल्लागार समितीचा सदस्य म्हणून काम केले. मिटिंग या एक तर मुंबईला मंत्र्याच्या दालनामध्ये होत असते किंवा पुण्याला सिंचन भवन सर्किट हाऊसला शासकीय इथं होते. आता या खात्याचे मंत्री नगरचे आहेत, त्यांना सोयीचं तिकडे. आता इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, ते आरडत होते, इकडचं पाणी आपलं हक्काचं तिकडे जाऊन देणार नाही. आता हे त्यांचे पाय धरायला तिकडे चाललेत का?
यांनी ठाम सांगायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे का जुन्नर असेल, आंबेगावचे लोकप्रतिनिधी नाही का, ही कुकडीची जी बैठक आहे, कुकडीचं जे पाणी याचा निर्णय हा पुणे जिल्ह्यातच झाला पाहिजे. हे नगरला चाललेत का तिकडे निर्णय घेण्याकरता? आम्ही जाहीर निषेध करतो त्यांचा.
थोडे दिवस
हे तुम्ही सांगत होता निवडणुकीत आम्ही पाण्याकरता लढतो, याव करता आणि त्याव करता, आणि तुम्ही आता तिकडे चालले का मिटिंग घ्यायला? मग यांचं उद्याचं काय नियोजन आहे? यांना सत्ता पाहिजे, लोकांच्या प्रश्नाची काय घेणं देणं नाही अजिबात.
थोडे दिवस थांबा, ती नागपूरला देखील होऊ शकते कुकडीच्या पाण्याची मीटिंग. अवघड परिस्थिती आहे. फक्त आता म्हणजे शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावं की पाण्याचं राजकारण कोण करत होतं निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे फक्त पाण्यासाठी राजकारण करायचं आणि नंतर मग शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसायची, अशा प्रकारचा हा प्रकार चालू आहे.
लोकांच्या सगळं ध्यानात आलेलं आहे. आता पाण्याचं राजकारण कोण करतंय, यांना फक्त सत्ता हवी, खुर्ची हवी, त्या लोकांचा पाण्याकरता प्रश्न करता हे लढतायत. जळून गेल्यावर पाणी सोडता का तुम्ही? आणि आमचं जर म्हणणं चुकीचं असेल आम्ही जाहीर सगळ्यांची माफी मागू. आम्हाला स्टंट बाय नाही करा, तुम्ही या, आम्ही तुम्हाला दुपारी सांगितले, आता तुम्हाला आम्ही फोटो पण उद्या सकाळी ते पाठवून देऊ जे तुम्ही शूटिंग करत असाल सकाळ.
नाही, माझी तुम्हा सगळ्या पत्रकारांना विनंती, आमच्या बरोबर चला, शेतकऱ्यांचं जळालेले रानं आहेत ना ती सगळी बघा आणि ती दाखवा, तिथे मंत्र्यांना देखील दाखवा, त्या लोकप्रतिनिधींना पण दाखवा.
काय माय मावला महिलांचं काय म्हणणं आहे ते करा, नुसतं ऊसाचं. आणि विषय असा आहे हा जो कॅनल जो जातो घोड शाखेचा, हा जाताना सगळ्या डोंगरी भागातून गेलाय. याच्या बाजूच्या जेवढ्या जमिनी 2-2 किलोमीटर दोन्ही बाजूच्या ह्या सगळ्या हलक्या रानं आहेत.
हलक्या जमीन
आता तिकडे जे पाण्याची मागणी करत त्या जमिनी काळपट आहेत, हिरवी सॉईल आहे ती. पण इथली जी लाईट सॉईल असल्यामुळं, मुरमाड जमीन असल्यामुळं इथं पिकाला कितव्या दिवशी, आता मी तर काय म्हणतो,
चौथ्या दिवशी पाणी लागलं.
तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी त्या ठिकाणी लागते.
तिसरा दिवस लय झाला.
आणि हे काय म्हणतात?
माऊली, सकाळी तुम्ही अल्टिमेटम दिला होता प्रशासनाला, आता प्रशासनाकडून काही प्रतिसाद आलाय का?
प्रशासनाकडून प्रतिसाद कायच नाही. मला वाटतं कोकणे साहेब आलेले आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.